छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म ज्या ठिकाणी झाला ते लक्ष्मी विलास पॅलेस आपण पाहतात. याच समोरच्या घरामध्ये छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म झाला. ज्या शाहू महाराजांनी या देशाला घटनाकार दिला त्या छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म लक्ष्मी विलास पॅलेस या त्यांच्या घरामध्ये झाला. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या घराच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे तो परिसर पाहतात. हे समोर शंभर वर्षापूर्वी कोल्हापूर वासियांना पाण्याची टंचाई भासू नये म्हणून छत्रपती शाहू महाराज यांनी राधानगरी हे धरण बांधले. कोल्हापूर शहरापासून ते पन्नास किलोमीटर लांब धरण आहे, पण त्या धरणाची प्रतिकृती इथं आपण पाहतात. हे समोर जे पाणी पडत आहे अशा पद्धतीनं पावसाळ्यामध्ये धरणाच्या आतमध्ये जे जास्त झालेलं पाणी असतं ते आपोआप स्वयंचलित दरवाजातून बाहेर पडतं, जेणेकरून त्या धरणाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये. एवढा दूरदृष्टी असणारा राजा या राधानगरी धरणामुळं आम्हा कोल्हापूरवासियांचे कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. पूर्ण जगात जरी दुष्काळ पडला, भारतात जरी दुष्काळ पडला तरी कोल्हापूरमध्ये कधीच दुष्काळ पडत नाही, कधीच पाण्याची टंचाई भासत नाही. त्याला कारण म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांची दूरदृष्टी. त्यांनी कायमस्वरूपी आपल्याला कोल्हापूरवासियांना पाण्याचा प्रश्न त्यांनी मिटवून दिलेला. आता इथं बघत आहात आपण की आज शाहू महाराजांची जयंती असल्यामुळं काही विद्यार्थी इथं अभ्यास करत आहेत. छत्रपती शाहू महाराज यांचे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं चित्र काढत आहेत. हा एकंदरीत सर्व परिसर एकदम छान असा परिसर आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोल्हापूर नव्हे पूर्ण भारतातील जनतेला आवाहन करतो की छत्रपती शाहू महाराजांचे हे काय जन्मस्थळ आहे त्या जन्मस्थळाला आपण जरूर भेट द्यावी, जेणेकरून ह्या जन्मस्थळाची जागा पूर्ण भारतातील लोकांना समजेल. अत्यंत छान असा हा परिसर, ज्या परिसरामध्ये छत्रपती शाहू महाराज यांचं बालपण गेलं.
एक दोन वर्ष नाही तर तेरा वर्ष छत्रपती शाहू महाराज या जागेमध्ये राहिलेले आहेत. त्यांनी कुस्तीचे जे काही धडे घेतलेत, ज्या मातीमध्ये त्यांनी कुस्ती खेळली ती मातीसुद्धा आज देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाली. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराजांचे पत्र, दुर्मिळ फोटो याचं प्रदर्शनसुद्धा इथं कायमस्वरूपी भरवण्यात आलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला बघायला मिळेल, जेणेकरून नव्या पिढीला छत्रपती शाहू महाराज यांचा इतिहास समजेल. धन्यवाद.